अगदी 5 सेकंडमध्ये तळून होणारे असे Kurkurit बटाट्याचे कीस. उपवासाचा दिवस असो किंवा रोजचं डाळ भात भाजीसोबत लागणारा Kurkurit पदार्थ, कधीही खाऊ शकतो असा एक मस्त असा वाळवणीचा पदार्थ आज आपण बघणार आहोत. बटाट्याचा कुठलाही वाळवणीचा पदार्थ असो, ते काळपट पडतात किंवा व्यवस्थित वाळत नाही असा प्रश्न प्रत्येकाला पडतो आणि खूप सारे डाऊट्स असतात. तर तसं काहीही न होता वर्षभर टिकणारं Kurkurit बटाट्याचं कीस कसं बनवायचं ते आपण बघूया.
म्हणून जास्ती वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी bharti mhatre simply swadishtमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला छोटीशी बेल आयकन आहे ती सुद्धा हिट करा. त्याच्याने तुम्हाला माझे सर्व नवीन नवीन रेसिपीचे अपडेट सर्वात आधी मिळत राहतील.
बटाटा कीस बनवण्यासाठी इथे मी 4 मोठी मासाळ कडक अशी बटाटे घेतलेली आहेत, जी आपण फ्रेंच फ्रायसाठी वापरतो. तशीच मोठी आणि कडक बटाटे घ्यायची आहेत, मऊ बटाटे घ्यायची नाही आहेत, त्याच्यामध्ये स्टार्च लेवल जास्ती असतं. तर इथे प्रमाण वगैरे बघणार नाही, म्हणजे आपल्याला बघायचं नाही. तुम्ही 1 किलो घेऊ शकता, 2 किलो घेऊ शकता, लागेल तेवढं घेऊ शकता, कारण याच्यामध्ये आपण फक्त नंतर मीठ घालणार आहोत बस. तर आधी आपण बटाटी सोलून घेणार आहोत. बटाटीचं वरचं साल काढल्यानंतर ते पाण्यामध्ये ठेवा, कारण जर तुम्ही जास्ती वेळ असंच बाहेर ठेवलात, प्रत्येक बटाट्याचं साल काढत राहिलात तर ते काळं पडू शकतं. म्हणून जसं जसं साल काढून होतोय तसं पाण्यामध्ये ठेवा. आता यांना आपल्याला फक्त किसून घ्यायचं आहे. तर किसणी बघा, जाड भोकं आहेत, मोठी भोकं आहेत, तिथून आपल्याला किसून घ्यायचे, बारीक घ्यायचे नाही आहेत, कारण वाळवल्यानंतर त्याचे तुकडे होऊ शकतात, चुरा होऊ शकतो. म्हणून जाड भाग आहे तिथून किसून घ्यायचंय. आणि किती आरामात किसून होतात बघा. थोडं थोडं किसून झाल्यानंतर सुद्धा तुम्ही पाण्यामध्ये ठेवू शकता, जेव्हा जर बटाटी खूप जास्ती प्रमाणात असतील तर. कमी प्रमाणात असेल तर एकदाच किसून तुम्ही पाण्यामध्ये ठेवा. आता इथे बघा परात भरून झालेले आहेत. आता ह्यांना आपण पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेऊया. जेवढं जास्ती स्टार्च काढता येईल तेवढं काढायचंय, कारण जेवढं जास्ती स्टार्च निघेल तेवढंच बटाट्याचा रंग असा पांढरा शुभ्र होईल आणि लवकर वाळेल, जास्ती दिवस टिकेल. तर या सगळ्या कारणास्तव जेवढं होईल तेवढं स्टार्च काढून घ्या. पहिल्या पाण्यात मी आधी स्वच्छपणे धुवून घेतेय. जेवढं होईल तेवढं हलक्या हाताने या प्रकारे चोळून म्हणजे चुरून घ्यायचंय आणि स्टार्च काढायचंय. तुम्हाला साईडला फेस दिसत असेल, बबल्स दिसत असतील तर तसं शेवटच्या पाण्यामध्ये बिलकुलही दिसू नये. त्या प्रकारे आपल्याला 3 ते 4 वेळा पाण्यातनं काढायचं आहे. ते या पाण्यातनं काढून मी पराती जास्तीचं पाणी भरलंय त्याच्यामध्ये ट्रान्सफर करतेय. आणि इथे सुद्धा सेम प्रोसेस आपल्याला अप्लाय करायचा आहे. हलक्या हाताने या प्रकारे चोळून घ्यायचंय आणि वरचा रंग बघा थोडासा हे झालंय, लाईट झालंय, म्हणजे कमी फेस आहे आणि थोडं क्लिअर पाणी दिसतोय. आता पुन्हा याच्यातनं आपण काढून घेऊया आणि तिसऱ्या पाण्यात घालतीये मी. आता तिसरं पाणी तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी क्लिअर आहे.
आता एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते आपण काढून घेऊया आणि बटाटे छानपैकी आपल्याला एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते निथळून घ्यायचंय, कारण वाळवणीचा पदार्थ आहे, जेवढं पाणी त्याच्यामध्ये कमी असेल तेवढं लवकर वाळून होईल. तर इथे बघा थोडा वेळ खाली मी पातेला ठेवलेला आहे, जेवढं एक्स्ट्राचं पाणी असेल ते निघून जाईल. पण एका गोष्टीची काळजी घ्यावी की जास्ती वेळ ठेवायचं नाही, नाहीतर बटाट्याचं कीस काळपट पडेल. इथे मी पाणी एकीकडे गरम करायला ठेवलं होतं. पाण्याला छान उकळी आली पाहिजे. जेव्हा तुम्ही बटाटा किसायला लागता किंवा सोलायला लागता तेव्हाच पाणी कडकडीत गरम करायला ठेवायचं, म्हणजे वेळ जाणार नाही आणि बटाट्याचं कीस आपला काळपट पडणार नाही. एकदा का कीस गरम पाण्यामध्ये घातल्यानंतर चवीपुरतं मीठ वरती घालायचं आहे, एखादा चमचा फक्त, खूप जास्ती मीठ घालायचं नाहीये. आणि अलगद अशा पळीने स्पॅच्युलाने हलवायचे, म्हणजे इव्हनली कीस गरम पाण्यामध्ये स्प्रेड होईल आणि लवकर उकळी येईल, कारण लवकर उकळी येणं गरजेचं आहे. आणि जशी उकळी आली की तसं गॅस बंद करून काढायचे आहेत, कारण आपल्याला पूर्णपणे उकडून घ्यायचे नाहीयेत, नाहीतर असं एकदम पूर्णपणे मॅश होऊन जाईल आणि तसं नकोय. हे बघा हलकसं ठेवायचं आहे, कारण जे कीस आहे ते आपल्याला दिसलं पाहिजे. साधारण 5 ते 6 मिनिटच ठेवायचे आणि 6 मिनिटानंतर गॅस बंद करून गरम पाणी या प्रकारे ड्रेन करून घ्यायचंय. आणि एकदा की गरम पाणी ड्रेन करून झाल्यानंतर खालचं पाणी काढून घ्या, कारण वाफेने बटाटा जास्ती शिजेल आणि तसं नको आहे आपल्याला. पार बॉईल म्हणतो ना आपण, तसंच बटाट्याचं कीस आपल्याला उकडून घ्यायचंय, म्हणजे हलकसं कच्चं ठेवायचं आहे. आणि जसं की एक्स्ट्रा पाणी निथळून झाल्यानंतर लगेच कपड्यावर म्हणजे कॉटनच्या कपड्यावर आपल्याला पसरून घ्यायचंय. हाताने पसरून घेऊ नये, एकतर गरम असतं आणि खूप नाजूक झालेले असतात, असे तुटायची शक्यता आहे, म्हणून फोकच्या मदतीने फक्त या प्रकारे पसरून घ्या. आता हे जे कीस आहे, ज्यांच्याकडे गच्ची वगैरे आहे तर डायरेक्ट उन्हामध्ये 2 तासात वाळून होतात, पण फॅन खाली रात्रभर ठेवावं लागतं. फक्त एकच रात्र, एक रात्र ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मस्त असे Kurkurit कीस बटाट्याचं तयार झालेलं असेल. हे बघा एकदम परफेक्ट 4 बटाट्याचा मस्तपैकी असा डब्बा भरून कीस तयार होतो. म्हणून सुरुवातीला मी असं प्रमाण वगैरे काहीच तुम्हाला सांगितलं नाहीये, तुम्ही लागेल तेवढं कीस बनवू शकता. फक्त उकडावं लागतं आपल्याला 5 ते 7 मिनिटं बस, त्या व्यतिरिक्त दुसरं काहीही काम नाहीये. फक्त रात्रभर फॅन खाली ठेवायचंय आणि असं कीस तुम्ही बनवून वर्षभर ठेवू शकता, बिलकुलही खराब होत नाही. आणि तुम्ही बघू शकता बिलकुलही काळपट सुद्धा पडलेलं नाहीये. आता कडकडीत गरम तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत, कीस सोडायचं आहे आणि सोडल्यानंतर निव्वळ 5 सेकंडमध्ये काढायचे आहेत, कारण 6वा किंवा 7वा सेकंड जर तुम्ही ठेवलात तर रंग बदलेल आणि लगेच करपून सुद्धा जाईल. तर या गोष्टीची काळजी घ्यावी आणि खूप कमी वेळातच तळून होतात म्हणून पटकन काढून घ्यायचे आहेत. पण फ्लेम हायवरच ठेवायची आहे, टेम्परेचर मेंटेन ठेवायचं आहे, बिलकुलही कमी करायचं नाहीये. तर इथे बघा याच प्रकारे मंडळी बटाट्याचं कीस तळून झालेला आहे. काय दिसायला सुद्धा मस्त दिसतायत आणि Kurkurit तर होणारच आहेत, त्याच्यामध्ये काय वादच नाहीये.
अशा प्रकारे जेवढं लागेल तेवढं कीस तुम्ही तळून घेऊ शकता. उरलेलं एका एअरटाईट डब्यामध्ये पॅक करून ठेवा. डब्बासुद्धा कोरडा असायला पाहिजे, पाणी वगैरे नसावं त्याच्यामध्ये, पाण्याचा थेंबसुद्धा लागता कामा नये, नाहीतर कीस आपला खराब होऊ शकतो. फक्त या गोष्टीची काळजी घ्यावी. आणि तळल्यानंतर सुद्धा तुम्ही एका एअरटाईट बरणीमध्ये, डब्यामध्ये पॅक करून ठेवा. लागेल तेव्हा खा आणि असंच बनवा, स्वतःही खा आणि सर्वांना खायला द्या. तुम्हाला जर उपवासाच्या दिवशी मस्त असं चटपटीत कीस हवा असेल तर याच्यावरती थोडंसं लाल तिखट किंवा चाट मसाला मिक्स करून तुम्ही खाऊ शकता. आणि एरवीसुद्धा संध्याकाळच्या छोट्या भूकसाठी तळलेले शेंगदाणे, कढीपत्त्याची फोडणी देऊन थोडंसं हवं असेल तर चिवडा किंवा कांदा टोमॅटो घालून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. डाळ भात भाजीसोबत तर अप्रतिम लागतं. आणि असाच Kurkurit बटाट्याचं कुठलाही पदार्थ लहान मुलांना सुद्धा खूप आवडतं. तर बघा मंडळी, दाखवते तुम्हाला किती Kurkurit झालेत ना एकदम Kurkurit. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. बनवा, स्वतःही खा आणि सर्वांना खायला द्या. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बाकी विसरू नका. आणि पाहत राहा simply swadisht. आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye.